आज जर आजूबाजूला परिस्थिती पाहिली तेवढी भयान आणि बिकट होत चालली आहे. जर तुम्ही बाजूला असणारं bangladesh निहाळून पाहिलं तर bangladesh मध्ये हिंदूंवर चालणारे अत्याचार जवळून जर पाहिले तर आज खऱ्या अर्थानं काय परिस्थिती निर्माण होतीये आणि येणाऱ्या काळात आपण कुठं असणार आहोत याचाही विचार आता मात्र प्रामुख्यानं करणं आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण खऱ्या अर्थानं गेल्या काही काळापासूनचं वातावरण जर पाहिलं तर आज आम्ही एवढे विभागले गेलो आहोत की आपल्या धर्मासाठी एकत्र यायला मात्र आपल्याला आपण तयार नाहीत. आणि या धर्मासाठी साक्षात भगवान परमात्म्याने या मृत्यूलोकामध्ये अवतारकारी घेऊन या धर्मस्थापना केली. नव्हे नव्हे तर माझ्या संत परंपरेनं त्या धर्म मार्गावरती खऱ्या अर्थानं सामान्य जनांना चालायला शिकवलं. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. म्हणजे खऱ्या अर्थानं धर्माचं पालन आणि सामान्य जीवांनी त्यासाठी त्यावरती चालावं यासाठी संतांचा अवतार कार्य आहे. हिंदू धर्म जग ब्रह्मांडाच्या पाठीवर सर्वश्रेष्ठ आहे, पण आजूबाजूला नीट नजर टाका, आज हिंदू मात्र कुठेतरी कमकुवत होत चालला आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आज bangladesh ची परिस्थिती जर पाहिली तर खऱ्या अर्थानं धर्मासाठी का जागं होणं गरजेचं आहे. सेक्युलरिझमच्या काळामध्येही आज आम्ही खऱ्या अर्थानं इतर धर्मांना दोष देऊ नका, इतर धर्मांवरती टीकाही आम्ही करत नाही, परंतु आज आपल्या पुढच्या पिढ्यांना आपला धर्म समजून सांगणं ही मात्र काळाची गरज झाली आहे. कारण हिंदू धर्म संस्कारातले आज अनेक गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या, धर्मानं ज्या ज्या गोष्टी सांगितल्या आणि ज्या ज्या गोष्टींपासून आम्ही धर्मापासून दूर गेलोय त्याच्या आज वास्तव परिणाम आम्ही भोगतोय. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. दोन तीन छोटीशी उदाहरणं देतो. आता खऱ्या अर्थानं आपल्याकडे त्या हळदीचं फार मोठं फॅड आलंय. विवाह हा सोहळा आहे की संस्कार आहे? माझा प्रश्न तुम्हाला आहे, विवाह हा सोहळा आहे की विवाह हा संस्कार आहे? खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर विवाह हा सोहळा नाही, तर आम्हाला हिंदू धर्मशास्त्रानं एकूण जे सोळा संस्कार सांगितलेले आहेत त्या सोळा संस्कारांमधला सगळ्यात महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार आहे. पण आज या विवाह संस्काराला मात्र आम्ही सोहळ्याचं रूप दिलंय. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी अवस्था आहे. आता विवाह संस्कारामध्येही तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पहिला म्हणजे अंतरपाठ. अंतरपाठ हा आम्हाला नात्यामधला खऱ्या अर्थानं भेद स्पष्ट करतो. कारण जेव्हा अंतरपाठ दूर होतो तेव्हा पती पत्नी एकमेकांना मनानं खऱ्या अर्थानं एकत्र आणतात आणि तोच अंतरपाठ आम्ही धरतो. खऱ्या अर्थानं आता तर हल्लीच्या काळात एक नवीन पद्धत आली, अंतरपाठ धरला आणि एक मंगलाष्टक झालं की थांबा म्हणतात, मग चार पाच कलवऱ्या वर येतात, मग त्यांची थोडीशी हिंदी गीतं होतात आणि मग पुढचे खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर मंगलाष्टकं होतात. कुठं चाललोय आम्ही? बरं, अंतरपाट ज्यासाठी धरतो, अंतरपाट म्हणजे दोघांमधलं अंतर जर असेल तर आता मोठमोठ्या स्क्रीन लावल्या जातात आणि ते प्री वेडिंग नावाचं एक मोठं वादळ उभं ठाकलं आहे. त्या प्री वेडिंगच्या नादामध्ये त्या स्क्रीनवरती लग्नाच्या अगोदर सगळ्या मर्यादा ओलांडल्या जातात आणि त्यानंतर मात्र अंतरपट नाव अंतरपाट धरला जातो. अंतरपाट धरण्याची गरजच काय राहिली मग? अहो, हिंदू धर्मातला सगळ्यात महत्त्वाच्या संस्कारामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं एकमेकांना पुष्पहार घातला जातो त्यानंतर पहिली गोष्ट घडते आणि ती म्हणजे पायात जोडवं येतं. आता इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना, आमच्या आजी या ठिकाणी आहेत, मला माहीत नाही या व्यासपीठावरून हा विषय बोलण्याचा आहे किंवा नाही, पण येणारा काळ इतका भयानक असणार आहे, आता मात्र बोलावंच लागणार आहे. आजी, खऱ्या अर्थानं तुम्हाला माझा एक प्रश्न आहे. आजपर्यंत तुम्ही दोन तीन वर्ष मागं या, दोन हजार अठरापर्यंत बाबा तुम्हाला कोणत्याही हायवेला बाळ होत नाही म्हणून आमच्याकडे या असा एक तरी बोर्ड दिसायचा का हो? पण गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलं तर प्रत्येक हायवेला आता खऱ्या अर्थानं बाळ जन्माला येत नाही, टेस्ट ट्यूब बेबी सेंटर उभे ठाकलेत. प्रत्येक तालुक्यात टेस्ट ट्यूब बेबी सेंटर उभे राहिलेत. बाळ होत नाही ही समस्या गेल्या पाच सहा वर्षापासून उभी राहिली, म्हणून तर रस्त्याच्या कडेला दुतर्फा बॅनर दिसायला लागले. कारण काय? तर आज खऱ्या अर्थानं आम्ही शिक्षणानं समृद्ध झालो, लाखाची पॅकेज घेऊ लागलो, मॉडर्न आणि प्रायव्हसी या दोन शब्दांमध्ये धर्माची माती करून स्वतःला पुढं आणू लागलो. आणि पायातलं जोडवं आता बँट खऱ्या अर्थानं चांदीचं असायचं, ते आता हिऱ्यामध्ये येऊ लागलं, सोन्यामध्ये येऊ लागलं. आणि ते खऱ्या अर्थानं अंगठ्याच्या दुसऱ्या शेजारच्या बोटात, दुसऱ्या बोटात घातलं तर बरोबर ना? पण तेच आता मॉडर्नशिपच्या नादामध्ये आम्ही कोणत्याही बोटात घालायला लागलो. कारण लक्षात घ्या, हिंदू धर्म संस्कृती असं सांगते, बरं जोडवं हे लग्नाच्या आधी घातलं चालतं का? नाही. मग लग्नानंतर लग्नाच्या दिवशीच का घातलं जातं? याचा कधी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला? आजच्या मुलींना जर आईनं सांगण्याचा प्रयत्न केला, आजीनं सांगण्याचा प्रयत्न केला की बाळा जोडवं दुसऱ्या बोटात घातलं जातं, आणि नातीनं प्रश्न आजीला किंवा आईला विचारला का, याचं उत्तर जर आमच्याकडे नसेल तर पुढची पिढी बिघडती, याचा दोष देण्याचा अधिकार आम्हाला नाही. कारण धर्मामागे किती मोठं हिंदू धर्मातलं विज्ञान आहे याचं पहिलं कारण तुम्हाला सांगतो. आपल्याकडं जुन्या काळापासून नळ भरले की बाबा आपल्याकडं अंगठा बांधला जातो तांबा किंवा चांदीनं, बरोबर ना? का तर अंगठ्याचा थेट संबंध मेडिकल सायन्स सांगतं की आमच्या किडनीशी आहे.
आणि तांबं किंवा चांदी ही रक्त उत्तम रक्तसुचालक आहे म्हणून ते चांदी किंवा तांब्याचं घातलं जातं. तसंच माझ्या ब आया बहिणींच्या खऱ्या अर्थानं अंगठ्या शेजारचं जे दुसरं बोट आहे, मेडिकल सायन्स सांगतं की त्याचा थेट संबंध हा गर्भाशयाशी आहे आणि म्हणून ते दुसऱ्या बोटातच घातलं जातं, लग्नाच्या दिवशीच घातलं जातं आणि ते चांदीचंच घातलं जातं, कारण चांदी ही उत्तम रक्तसुचालक आहे आणि लग्नानंतर गर्भधारणेचं कार्य अत्यंत व्यवस्थित व्हावं म्हणून जोडवं हे चांदीचंच आणि ते दुसऱ्याच बोटात घातलं जातं. पण हिंदू धर्मातलं हेच विज्ञान कळालं नाही आणि जोडव्याची जागा बदलत चालली. परिणामी मेडिकल सायन्समध्ये हॉस्पिटलमधले बिलं वाढू लागली. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आता खऱ्या अर्थानं इथं बसलेल्या सगळ्या आईंना माझा एक प्रश्न आहे. आता खऱ्या अर्थानं जुनी आपली आई हिंदू धर्मशास्त्र सांगतं कपाळावर काय लावलं पाहिजे? कुंकू का टिकली? जोपर्यंत कुंकू होतं तोपर्यंत घरात मायेची उब होती. ज्या दिवशी टिकली आली त्या दिवशी आमची मम्मी चुकली. आता इथं बसलेल्या आजींना माझा एक प्रश्न आहे, तुम्हाला जास्त सासरवास होता का तुमच्या सुनेला जास्त सासरवास आहे? तुम्हाला जास्त सासरवास होता. तुमच्यावरती हात उचलणारी सुद्धा सासू होती आणि आता तुम्ही हात उचलायचा प्रयत्न केला तर कोपरापासून बाजूला होईल. खरंय की खोटं? पण तरीही एवढा सासरवास जाचक तुम्हाला असूनही तुम्ही कधी उलट फिरून बोलला? पण आता मात्र सुनेला एक शब्द जर तुमचा पटला नाही तर भांडी फुटल्याशिवाय राहत का होतं असं? बरं, ही सुनेची चूक आहे असंही नाही. सायकोलॉजी, मेडिकल सायन्स आणि खऱ्या अर्थानं आपली मानसिकता असं सांगते की मुलींची यामध्ये चूक नाही, कारण असं घ त्यांच्याकडून घडून गेल्यानंतर पाच ते दहा मिनिटानंतर त्यांनाही वाटतं की आपण ही गोष्ट चुकीची केली, असं वागायला नको. पण त्यावेळेस त्यांची हायपरिटी एवढी वाढलेली असते की त्यांना कळत नाही आपण काय बोलतोय आणि ते रागाच्या भरात बोलून जातात. असं का घडतं? याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं आपल्या आईला भगवान परमात्म्यानं एक आशीर्वाद दिला आहे, ज्याला मासिक चक्र म्हटलं जातं. आणि मेडिकल सायन्स असं सांगतं त्या काळामधले शरीरातल्या हार्मोन्समध्ये वेगानं बदल होत असतात आणि त्यावेळेस हायपर झालेली मेंटॅलिटी सुनियंत्रित करण्याचं काम मेंदूतून वाहणारा एक स्रावक करत असतो, ज्याचं नाव आहे पिट्युटरी ग्लँड. आणि हा घटक खऱ्या अर्थानं रक्तभिसरणाचं उत्तम कार्य करतो आणि तो नियंत्रित करण्याचं कार्य जर कोण करत असेल तर ते कुंकू करतं.
म्हणून जोपर्यंत कुंकू होती घराची शांतता अबाधित होती. ज्या दिवशी टिकली आली त्या दिवशी ती शांततेला छेद गेला. मग आम्ही धर्म विसरत चाललो, दुसरं काय होणार आहे? लक्षात घ्या. तिसरी गोष्ट सांगून जातो, हिंदू धर्मशास्त्र किती प्रगल्भ आहे. कारण या ब्रह्मांडामध्ये अहो प्राण्यांच्या मांसाला खाद्य समजणाऱ्या इतर संस्कृती आहेत, पण भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, प्राण्यांमध्ये देवत्व सांगणारा जर संस्कृती कोणती असेल ती आपली हिंदू धर्म संस्कृती आहे. इतर स्त्रियांनाही आईचा दर्जा देणारी आपली हिंदू धर्मसंस्कृती आहे. तर खऱ्या अर्थानं कोणत्याही स्त्रीमध्ये वासनेचं रूप पाहणाऱ्या इतर संस्कृती आम्ही जवळून पाहतोय. अहो खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये जर तुम्ही बारकाईनं पाहिलं तर इत आई सोडून प्रत्येक खऱ्या अर्थानं बायको सोडून प्रत्येक स्त्रीमध्ये मातृत्व पाहणारी हिंदू धर्मसंस्कृती आहे. पण नात्यांनाही वेशीवर टांगणाऱ्या इतर संस्कृती आज आम्ही पाहतो. हिंदू धर्म संस्कृती आम्हाला काय शिकवते? अहो खऱ्या अर्थानं दादा, हा लक्ष्मण म्हणजे तुमची सावली आहे. तुम्हाला सोडून खऱ्या अर्थानं जर अयोध्येत राहिलो, नगरी सोन्याची जरी असेल तरी माझ्यासाठी स्मशान आहे. ही लक्ष्मणाची भावाबद्दलची संस्कृती आहे. तर खऱ्या अर्थानं ज्या भरतानं पादुका माघारी आणल्या, खऱ्या आपल्या आईंचा सेवेसाठी आपल्या धर्मपत्नीला माघारी ठेवलं आणि स्वतः भरत देखील बाहेर झोपडी बांधून चौदा वर्ष राहिला. कारण जसं प्रभू रामचंद्रांना वनवासामध्ये पुत्रप्राप्ती नाही, लक्ष्मण भैयाला पुत्रप्राप्ती नाही. रामायण उघडून पहा, भरताला सुद्धा पुत्रप्राप्ती नाही. ही भरताची संस्कृती म्हणजे आपली हिंदू धर्म संस्कृती आहे. अहो ज्या खऱ्या अर्थानं आपल्या पाहत ज्या भावामुळं आपल्याला वनवास चौदा वर्षाचा भोगावा लागला, पण तरीही पादुका माघारी घेऊन निघताना जेव्हा क सोबत क कैकई आली होती, आता नियमानुसार जर पाहिलं तर पहिल्यांदा आईचे म्हणजे मोठ्या आईचे म्हणजे कौशल्याचे पाय चरणस्पर्श प्रभू रामचंद्रांनी करणं गरजेचं होतं. पण प्रभू रामचंद्रांनी पहिल्यांदा कैकईचं दर्शन घेतलं का? त्यांना माहीत होतं आता भरत आपल्या आईवर एवढा संतप्त झालेला आहे, इथून माघारी गेल्यानंतर तो कैकईचं तोंडही पाहणार नाही. पण खऱ्या अर्थानं त्या कैकई मातेला भरतानं सांभाळावं, जिनं चौदा वर्षाचा वनवास दिलाय, पण त्याही आईला आपल्या लेकरांना सांभाळावं म्हणून पहिलं दर्शन कैकई मातेचं घेतलं. आणि भरत माघारी फिरता क्षणी प्रभू रामचंद्र उतरले. भरत लक्षात घे, अरे जिनं मला लहानपणी मांडीवर घेऊन गोष्टी सांगितल्या त्या माझ्या कैकई आईच्या डोळ्यातून शेवटपर्यंत पाणी आलं. तर लक्षात घे, अरे खरं दुःख या भावाला होईल, तू तुझ्या आईला नाही तुझ्या रामदादाला त्रास देशील. अरे शेवटपर्यंत भरताना सुद्धा आपल्या आईला फुलासारखं सांभाळलं. ही आपली हिंदू धर्म संस्कृती आहे. पण आज ज्यांना देव मान्य नाही ते घरातले देव खऱ्या अर्थानं चंद्रभागे सोडतात, आणि ज्यांना देवासारखे मायबाप मान्य नाहीत ते मायबापाला वृद्धाश्रमात सोडतायत. कोणती संस्कृती आणि कोणता धर्म आम्हाला कळाला आहे याचा मात्र विचार करावा लागेल. आज खऱ्या अर्थानं सेक्युलरिझमच्या नादामध्ये आम्ही आमच्या मुलांना धर्मापासून दूर नेतोय.
आज खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर का एखादा जर तमाशा असेल, इतर कार्यक्रमात मुलांना पुढं घेऊन बसतो, कीर्तन म्हटलं की मुलांना घरी झोपून येतो. पण लक्षात ठेवा, सी बी एस ई पॅटर्नचं कोणतंही पुस्तक उघडा, मातृदेव भव पितृदेव भव हा शब्द कुठं सापडणार नाही. कारण आज पिवळ्या डब्यात पाटणं जाणारी मुलं मोठमोठ्या बिल्डिंगपर्यंत पोचतात, पण इथं मॅम आणि सरस भेटतात. पण आजही खऱ्या अर्थानं गुरुजी पाहायची असतील तर झेडपीच्या भिंतींच्या आतच जावं लागतं आणि तिथंच खरा मायेचा ओलावा मिळतो. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. पण आज आमच्या पुढच्या पिढ्यांना आम्ही ए टी एम म्हणून घडवायच्या नादामध्ये संस्कृतीपासून दूर घेऊन चाललोय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि एकदा फक्त विचार करा, या सबंध जगात हिंदू किती आहेत आणि हिंदू मुठभर आहेत, आणि मुठभर असणारे हिंदूसुद्धा जाती जातीत विखुरले गेले तर येणाऱ्या काळात हिंदू म्हणून आपलं अस्तित्व राहील का, याचा विचारसुद्धा या निमित्तानं करणं गरजेचं आहे. कारण बंगालमध्ये अल्टिमेटम दिला आहे, जर तुम्ही मुस खऱ्या अर्थानं मुस्लिम झालात तर तुम्हाला बक्षलं जाईल, म्हणजे तुम्हाला शिक्षा होणार, पण तुम्ही हिंदूच राहिलात तर मरणाला सामोरं जा. bangladesh मध्ये युद्ध कशासाठी पेटलं होतं? तर सरकारी नोकऱ्यांना मध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि इतरांची जी सार मुलं होती त्यांचं आरक्षण होतं आणि ते काढण्यासाठी आरक्षण युद्ध पेटलं, बरोबर? मग युद्ध जर त्यासाठी पेटलं होतं तर एवढी हिंदू मंदिरं जाळण्याचं कारण काय होतं? आज आपल्या देशाच्या कडेच्या सीमेवरती पाहिलं तर लाखोनो हिंदू bangladesh मधले उभे आहेत. आम्ही रोहिंग्यांना सुद्धा आत घेणारी माणसं आहोत खऱ्या अर्थानं, पण ते शेवटी आम्हाला त्रास देतात, ही आजची वास्तवता आहे. व्यासपीठावर कदाचित तुम्ही मला धर्मदृष्टी बोलाल, पण हात जोडून विनंती करतो, मी आजपर्यंत कोणत्या धर्माला कधी दोष दिला नाही, कधी देणार नाही. कारण खऱ्या अर्थानं ख्रिश्चन समाजामध्ये जर तुम्ही पाहिलं त्यांचे धर्मग्रंथ अभ्यासा, मुस्लिम समाजाचे कुराण तुम्ही अभ्यासा आणि हिंदू धर्मातली गीता अनुभवा, प्रत्येक ग्रंथ जगाला चांगलंच सांगतो. पण खऱ्या अर्थानं धर्माचं राजकारण करणारी माणसं मात्र त्यापासून भरकटून खऱ्या अर्थानं समाजासाठी विघातक कृत्य करतात. सगळ्यात मोठी वास्तवता आहे. जे आज खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये जर पाहिलं तर आज हीच परिस्थिती उद्याच्या काळात धर्मासाठी निर्माण होऊ नये म्हणून कमीत कमी आपण स्वतःच्या धर्माला जपणं ही सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. कारण ज्ञानेश्वरी आहे, गीता आहे, गाथा आहे, संत आणि भगवंत आहे, म्हणून हिंदुस्थानच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं प्राण आहे आणि तो प्राण जपण्यासाठी तरी आता इथून पुढं धर्मासाठी एकत्र येणं काळाची गरज आहे. अनेकांना वाटतं की कीर्तनातून धर्मावर बोलू नये, खऱ्या अर्थानं बोललं तर लगेच खऱ्या अर्थानं कट्टरतावादी म्हटलं जातं. पण हात जोडून तुम्हाला सांगतो, धर्मासाठी प्रचंड कट्टर झालात त्यातून आतंकवाद जन्म घेतो.
पण धर्मासाठी स्वाभिमानी राहिलात तर त्यातून खऱ्या अर्थानं धर्म निपजतो. आणि आम्ही कट्टरवादी नाहीत, आम्ही स्वाभिमानी आहोत. आणि जर उद्या तुमची मुलं धर्मापासून दूर गेली, येणारा काळ आपल्या हातात राहणार नाही. मुलांची छोटी छोटी कपडे आली, हिंदू धर्म आजही सांगतो नऊवारी चालून चोपून चालणारी, कारण रस्त्यानं चालणारी ताई जर पूर्ण वस्त्रात असेल बहीण म्हणून मान झुकते. पण मॉडर्न पाश्चिमात्य देशातली कपडे समोर असतील तर नजर पुढं गेल्याशिवाय राहत नाही आणि मग नजरेचा दोष म्हणून लेबल लावलं जातं. पण माझ्या बहिणींनो, डोळे बदलण्या अगोदर कुठेतरी आपल्या धर्मानं घरावर आपली वस्त्रसुद्धा आपण बदलतोय का याचं भान ठेवणं आणि ते घरात आईनं आणि आजीनं ठेवणं ही काळाची गरज आहे. कारण जोपर्यंत आमची आजी घरात ज्ञानेश्वरी नातीला शिकवत होती तोपर्यंत आमची नातही धर्म टिकून होती. पण आता संध्याकाळी आई आणि खऱ्या अर्थानं आजी आणि नातं संध्याकाळी कॉन्स्टेबल मंजूसाठी आणि खऱ्या अर्थानं त्या गुरुशनायासाठी जर रिमोटवरून भांडणार असेल तर आपला धर्म आपण जिवंत ठेवलाय का आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत टिकवतोय का याचा विचार या निमित्तानं व्हावा एवढी अपेक्षा खऱ्या अर्थानं तुमच्याकडून व्यक्त करतो. धर्म आपला श्वास आहे, तो जपावा ही अपेक्षा व्यक्त करतो. कारण वारंवार हिंदूच बळी पडतो आणि तो पडत राहिला आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. विठ्ठल.